महानगरपालिकेची निवडणूक असो की विधानसभेची असो की लोकसभेची असो, आम्ही जनतेपाशी आम्ही विकासाचे आमचे कामं घेऊन जातो. कारण आपल्या सगळ्याला माहीत आहे का नागपूर शहराचं चित्र बदलण्याचे काम आमच्या दोन्ही नेतृत्वाने आणि गडकरी साहेब आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. 50 वर्ष काँग्रेसवाल्यांनी नागपूर शहर अंधकारमय ठेवला. 50 वर्षामध्ये कसल्याही प्रकारचे प्रोजेक्ट नागपूर शहरामध्ये आणलं, कसल्याही प्रकारचे कामही सुद्धा झाले नाही. परंतु जेव्हा 2014 ते केंद्र आणि राज्यामध्ये सरकार आल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, गडकरी साहेब केंद्रामध्ये मंत्री झाल्यानंतर इतक्या झपाट्याने या नागपूर शहराचं चित्र बदललं. नागपूर शहराच्या चारही दिशेने तुम्ही कोणत्याही भागामध्ये अगर गेलात तर सगळीकडे तुम्हाला डेव्हलपमेंटचे कामं दिसतील, सिमेंट रोड असतील, अनेक प्रोजेक्ट असतील, मेट्रो असतील, ओव्हरब्रिज असतील, अंडरब्रिज असतील, अशा प्रकारची अनेक कामं आमच्या नेतृत्वाने केल्या आहे.